नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे दक्षिण दिशेला जर दरवाजा असेल तर काय उपाय केला पाहिजे. कारण सर्वांना हा प्रश्न पडलेला असतो की जर घराचं प्रवेशद्वार दक्षिणेला असेल तर काय करायला पाहिजे. दक्षिण दिशेबद्दल नेहमी चर्चा होत असते आणि त्याबद्दल अनेक शंका कुशंका असतात. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, वास्तुशास्त्रामध्ये साधारणपणे पूर्व किंवा उत्तर या दिशा शुभ मानल्या जातात आणि याच दिशांना आपल्या घराची प्रवेशद्वारे असण्याबद्दल बहुतेकांचा आग्रह असतो. पण हे सर्वांना शक्य नसते, कारण हल्ली जर बघितलं तर सोसायट्यांमध्ये जे सर्वसामान्यांना परवडतील अशी लहान मोठी जी बांधकामं असतात किंवा त्या ज्या जागा असतात त्यामधले प्रवेशद्वारं हे सारे शास्त्रानुसार बांधलेले असतीलच असं नसतं. यात दक्षिण दिशेला दरवाजा आला तर मोठी पंचायत होते आणि या दक्षिण दिशेबद्दल बरेच गैरसमजसुद्धा असतात. पण यावर निरनिराळे उपाय असून त्या जागेतील दोष आपल्याला कमी कसे करता येतील आणि सदर वास्तूमध्ये सुखासमाधानाने कसं राहता येईल. दक्षिणमुखी दारे हे सर्वस्वी दोषी असतात असं मात्र मानण्याचं काहीही कारण नाही. कारण सराफाची म्हणजे सोनारांची दुकानं बघितली असतील, किराणा दुकानं असतील, हॉटेल असतील, मोठमोठे व्यवसाय असतील, हार्डवेअरची, सुगंधी तेलं, उदबत्ती, स्त्री पुरुष किंवा सलूनची दुकानं, ऑफिसेस असतील, अशांनी दक्षिण दिशेचा बाऊ करून घेण्याचं काहीही कारण नाही. या ठिकाणांमध्ये कारखान्यात किंवा इतर ठिकाणी काम करणाऱ्या कामगारांनाही दक्षिण दिशा ही लाभदायक ठरते. दक्षिण दिशेला प्रवेशद्वार असल्यास त्यावर काय उपाय करता येतात ते आता आपण बघूया. वास्तुशांत अवश्य करावी. वास्तुपुरुषाची प्रतिमा आग्नेय कोपऱ्यामध्ये खोल खड्डा करून स्थापन करावी. या जागेवर पाय पडू नये यासाठी त्या ठिकाणी वा जवळ देवघर असल्यास चांगले असते किंवा वर ओटा वगैरे असल्यास सदर जागा सुरक्षित राहील आणि वास्तुदेवतेची सतत कृपा राहील. दाराच्या समोरच्या भिंतीवर हनुमानाचे किंवा पंचमुखी हनुमानाची प्रतिमा उंचावर लावावी. दरवाजा उघडताच तो फोटोसमोर दिसेल असा लावावा. दुष्ट शक्ती आत येऊ शकणार नाही. भीमरूपी स्तोत्र, हनुमान चालिसा, रामरक्षा यांचे घरामध्ये नित्य वाचन पठण करीत गेल्यास घरातील वास्तुदोष नाहीसा होतो. वास्तूमध्ये देवपूजा, गुरुचरित्र, नवनाथ भक्तिसार, ज्ञानेश्वरी, दासबोध यासारखे ग्रंथ वाचन पारायणे व्हावीत. रोज निवडक आपल्या कुलदेवता, इष्टदेवतेचे स्तोत्र म्हणत जावे. दरवर्षी एकदा तरी श्री सत्यनारायण पूजा, सत्यांबा पूजा यासारख्या पूजा अवश्य कराव्यात. त्यामुळे वास्तूत शांतता लाभते. दक्षिणेस दार असल्यास दाराच्या आतील बाजूस भौमयंत्र फ्रेम करून लावावे आणि त्याचे मंगळवारी पूजन करावे. तसेच बाहेर जाताना त्याचे दर्शन घेत जावे. कामामध्ये अडथळे येणार नाहीत. उपवर मुलींच्या विवाहाच्या दृष्टीने हे उपाय केल्यावर लग्न लवकर ठरते, तसेच त्यामध्ये अडथळे येत नाहीत.
दक्षिणेकडील दार आले तर आग्नेय स्वयंपाकघर असावे. दक्षिणेत खिडकीत तांब्याची थाळी ठेवावी. दक्षिणेस डोके, उत्तरेस पाय अशी पलंगाची योजना करावी. पश्चिमेच्या खिडकीत निळी काच लावावी. किचन ओटा आणि स्वयंपाकघरात लाल रंगाचा वापर करू नये. जड कपाटं, फ्रीज हे दक्षिणेला असावे. देवघरामध्ये मृत मातृ, पितृ, आजोबा आदींचे फोटो लावू नयेत. ते घरामध्ये अन्यत्र लावणे झाल्यास ते दक्षिण दिशेला तोंड करून लावावे. खोल्या भाड्याने देताना दक्षिण दिशेस दार असणाऱ्या खोल्या भाड्याने द्याव्यात, ज्यामुळे भाडेकरू हा जास्त काळ राहत नाही, त्यामुळे भांडण कटकटी यांचा प्रश्न उरत नाही. तर मंडळी, दक्षिण दिशेस दरवाजा असेल तर त्यासाठी सुद्धा काही उपाय करता येतात. काही मंडळींना दक्षिण दरवाजा किंवा दक्षिण दिशा हे शुभसुद्धा असते. दक्षिण दिशा असल्यास घाबरून न जाता उद्योग व्यवसाय असेल तर ते त्याच्यासाठी अनुकूल असते आणि जे काही आपल्या छोट्या मोठ्या उपाययोजना आहे त्या केल्यास दक्षिण दिशेत दरवाजा असला तरी आपल्याला लाभदायक ठरतो. तर मंडळी, दक्षिण दिशेस दरवाजा आणि त्यावरील उपाय हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.